नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये हिवरे या गावी आलेलो आहे. तर आपण सतीश पठारे साहेब यांना एक वर्षापूर्वी केशर आंब्याची 870 रोपं दिली होती. 2 एकरासाठी त्यांना ही रोपं दिली होती. तर हा जो प्लॉट बघताय तुम्ही, हा 10 बाय 10 अंतरावरती आपण लावलेला आहे. सदरचं जे वर्ष आहे म्हणजे एकच वर्ष झालेलं आहे. आपण सगळ्या झाडांना फळं काही धरलेली नाही, बार धरलेला नाही आहे. तर आपण म्हणजे एक दोन झाडं अशी आहेत बागेमध्ये त्याची आंबे ठेवलेले आहेत, पण ह्या झाडाला आता 50च्या पुढे आंबे लागलेले आहेत. आपण त्याच्यामुळं हे झाड बघू शकता, असं पूर्णपणे बेंड झालेलं आहे, खाली वाकलेलं आहे, कारण ह्याला माल त्या पटीमध्ये झेपत नाही आहे. तर अशा पद्धतीमध्ये 2 एकरावरती आपण एक वर्षापूर्वी लागवड केल्यानंतर अगदी एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपण हा पूर्ण संपूर्ण प्लॉट चालू केलेला आहे. आता येणाऱ्या वर्षी आपण लगेचच त्याचं उत्पादन चांगल्या म्हणजे पटीमध्ये उत्पादन घेणार आहे. आणि ह्याचा सगळ्या झाडांचा रिझल्ट बघून, उत्पादन बघून साहेबांनी अजून आपल्याला 2 एकराची ऑर्डर दिलेली आहे. तर आपण हे जे आता आलेलो आहे, इथं खड्ड्याचं नियोजन झालेलं आहे. 2 दिवसामध्ये आता आमची संपूर्ण टीम येऊन राहिलेले यांचं 2 एकराचं संपूर्ण प्लांटेशन करून देणार आहेत. तर तुम्ही हे बघताय, हे फळाची साईज आत्ताशी 250 ते 280 ग्रॅमपर्यंत असावी. अजून 350 ग्रॅमपर्यंत ह्याची साईज होती. चांगली साईजचा हा आपल्या मातीतला पिकलेला हा केशर आंबा आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीमध्ये लागवड करायची असेल तर जो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती संपर्क करा. आमची कृष्णाई नर्सरी डोंबे बंधू संपूर्ण टीम तुमच्या प्लॉटवर येऊन खड्ड्याचं, पाण्याचं, मातीचं संपूर्ण नियोजन करून तुम्हाला अशाच प्रकारे माळरानावरती, डोंगराळ जमिनीवरती तुम्हाला सोनं फुलून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.